हॅलो, तर नमस्कार मित्रांनो. हे बघा, दुपारचे वाजले 3:30. आई घातली आणि माझ्या आजूबाजूचं वातावरण बघून तर तुम्हाला वाटतच असेल की आता मी कुठे आहे. ऊन पडले पण उन्हामध्ये थंडी बी जास्त आहे. आणि आता इथं आपण कशासाठी आलो आहे तर बघा, तुरीच्या शेंगा खायला. तर या तुरीच्या शेंगा खायला कशा मस्तपैकी तुरीच्या शेंगा आल्यात बघा. आणि बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की तुरीच्या शेंगा खायला कधी मिळणार, आणि फायनली मित्रांनो आज तो दिवस आलाय तुरीच्या शेंगा खाण्याचा. ही तूर आहे मित्रांनो, खूप उंच आहे, बघू शकता तुम्ही कशी दिसती तूर, अगदी उंचच उंच अशी तूर आहे. हा काहीला अशा मस्त शेंगा आहेत आणि तूर अगदी डोक्यापेक्षा खूपच उंच गेलेली आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूपच उंच आहे घातली, एवढी उंच आहे. ह्या वर्षी पाऊस काय जास्त झाल्यामुळे वाढली कचकून आणि पाहिजे अशा शेंगा नाही लागल्या मित्रांनो, एकदम एकदम कमी आहे कुठं तर बघा, म्हणजे थोडं तिला झटका बसलाच. बघू शकता तुम्ही या तुरीच्या शेंगा आहे घातली, एका हाताने तोडायचं नाही येणार. तुरीच्या शेंगा बघू शकता तुम्ही, कशा मस्तपैकी तुरीच्या शेंगा आहेत ह्या. चला म्हणलं आपण बी तुरीच्या शेंगा खायला दाखवू जाऊ आणि तुम्हाला बी दाखवू तूर कशी आहे. तर अशी तूर आहे मित्रांनो. खालो बशीला बसून बघितल्यास कसलं दिसतंय बघा, एखाद्या जंगलात आल्यावर आणि तुरीच्या बुडकाकडनं अशी 3 फुटाने अशी दाट लावली होती ना, त्याच्यामुळे अशा लाईनमधून बघा पलीकडं मोकळं रान दिसतंय आणि वरतून पूर्ण असं फांद्यात फांद्या अडकून झाकण झाले त्याचं. तर कसलं झालं बघा हे तुरीचं, आणि अगदी वरतून शेंगा आहेत मित्रांनो तिथपर्यंत. हे बघा, कसाही हात केला हातसुद्धा पोहोचत नाही अशा शेंगा काय केल्या वर गेल्या. तर आपण काय करणार, अशा खालच्या खालच्या शेंगा सापडून सापडून खाणार आहे. आणि आई घातली चालायला बी अशक्य झालंय, चालायला गेलं तर गुतत आहे बघा मध्येच, फांद्यात फांद्याची जी गाठ बसल्यावर गळ्यापिशी होती आणि माणूस गुतत आहे बघा, ह्यात चालता बी येत नाही. तर चला तुम्हाला पुढं पुढं आणखीन दाखवतो कशी कशी.
हे बघा, हे अशा अधूनमधून शेंगा दिसतात, बघताय ना, अशा अधूनमधून मस्तपैकी सावलीला आलेल्या. आणि हे बघा मित्रांनो, ह्यात पाणी सोडले, खाली रान ओलंय, आणखीन काय काय फुलं आहेत आणि त्या फुलाला व्यवस्थित शेंगा होण्यासाठी पाणी बी सोडले. आणि घातलं थंडी बी खूप मरणाची आणि थंडीचा सुद्धा परिणाम काही याच्यावर झाला आहे. आणि सकाळच्या परी दुपारी येतंय, त्यानं फुलं बी गळायलेत. एकंदर मित्रांनो, शेतकऱ्याला कोणचं सुख नाही. आई घातली इकून बी मरतोय आणि तिकून बी मरतोय. नाही पाणी दिलं तरी बी आतमध्ये जी दाणे भरायची प्रक्रिया आहे त्याच्यावर परिणाम होतोय, आणि धुका आलं तरी फुलं बी गळतात. तर असला कार कसा झालाय तर काय सांगायचंय. थोडं बाहेर निघून मित्रांनो, बाहेरच्या कडेनच चलू, आतून तर काय नाही चालण्यासारखं झालंय. हे बघा, बाहेरून फायनल अशी दिसते तूर, फायनलमध्ये अशा मस्तपैकी शेंगा आहेत साईडनं. ते एक मोठा दगड आहे, दगडावर चढवून तुम्हाला साईडनं दाखवतो. वरतून बघा आता, आता बघा कसे दिसायले वरतून. अरे बापरे, वरतून खूप शेंगा दिसायलेत मित्रांनो. पण आई घातली आतून बघायला गेलं ना तर काहीच दिसत नाही बघा, नुसतं जंगलात हरवल्यासारखं व्हायला लागले, कारण वाढ खूप झालेली उंच. अगदी जवळ तुम्ही बघू शकताय. हे माझ्या पायाखाली एवढा मोठा दगड आहे, खूप मोठा असा दगड आहे. माझ्या दगडावरती मी उभा आहे वरती, त्याच्यामुळे हे वरतून दाखवायला लागले, बघू शकताय. ही असली परिस्थिती त्या तुरीची. हे बघा, शेंगा आहेत नाही असं नाही, पण पाहिजे एवढ्या नाही, खूपच कमी प्रमाणात. चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ह्याच्यातून एका हाताने सोलायला बी नाही आहे ना. तुरीचे दाणे कसे भरले दाखवतो तुम्हाला. बघा, डोक्यामध्ये सगळा कचरा घुसला आतमध्ये गेल्यामुळं. नाही घातली सगळी कटकटच. हे बघा मित्रांनो, साईडनं असले गोसाळीची गोसाळी लोंबकळलेली दिसायला लागली.
आणि आतमध्ये गेलं की काहीच मेळ लागत नाही. बघा कशी मस्तपैकी चमकायली ना उन्हाने, बघा कसली भारी दिसते राव. हे बघा असे दाणे आहेत तिचे मस्तपैकी मोठमोठाने, बघू शकता तुम्ही. खिडकी नाही काय नाही, अशा प्रकारचा घोसाळा दिसतोय त्याची. हे बघा किती छान वाटायले नाही का मित्रांनो. तर सगळ्यांना विनंती आहे या तुरीच्या शेंगा खायला. आता आपण काही शेंगा तोडून नेणार आहेत आणि घरी नेऊन मस्तपैकी शिजवणार आहेत, कारण पातेल्यामध्ये पाणी आणि शेंगा मीठ टाकून शिजवल्याच्या नंतर खूप खायला भारी लागते ती. अशी जेवढी शेंगाला चव सापडत नाही थोडी तशी चव येते मित्रांनो. शेजाऱ्याचं सरकीचं शेत आहे, हे आपलं तुरीचं शेत आहे कुठे. हे बघा पाठीमागे काय काय पानं पिवळे पडायला लागले, त्याच्यामुळेच घाई गडबडीनं पाणी सोडलं होतं. तर चला आता आजचा ब्लॉग इथंच थांबू. मला खात्री नक्कीच मला आजचा ब्लॉग आवडला असेल. आई घातली खाली ती चिमोकाट्याचं गवत बी खूप झाले, पायाला चिकटते. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत इथं एक आळी दिसली होती मित्रांनो, कोणीकडे गेली काय माहीत, पडली वाटतं खाली. म्हणजे आळ्या बी पडायला लागलेत काय की आता. हे बघा अशी तूर जबरदस्त. तर चला आता आजचा ब्लॉग मित्रांनो इथंच थांबू. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्कीच सांगा आमचे तूर आणि तुरीच्या शेंगा कशा वाटल्यात आणि तुमच्याकडे कशा तुरी आहेत तेही कमेंट करून सांगा. चला आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.